तर मित्रांनो, हरकुळ खुर्द गावात एक बघा ढगफुटी झाली, पाऊस भरपूर लागलो आणि मोरीतना पाणी जाणार होता, रस्त्यावर ना होता. हे बघा, ही शामग्याची शेती आहे, सगळी पूर्ण कोपरो पाण्याखाली गेलो. तो बघा, इथे शेती लावलेली आहे कोपऱ्यात, ती पूर्ण पाणी गेला होती. या बघा, या साईडला पण पाणी आहे. इकडे घर आमचा आता बघा. या बघा, या पाणी सगळा माझ्या रिक्षाच्या खोपटात जाता. हे बघा, सगळा पाणी परातला. तर मित्रांनो, नदीक पण पूर इलो आणि पब्लिक भरपूर इला बघूसाठी पाणी नदीतला. हे बघा या पब्लिक आणि हा बघा पाणी महापूर इलो हरकुळ खुर्द गावात.
तिकडेच असेल आमच्या पावले. काय सांगा तुमच्या आणि का ए दिप्या, तो जरा शूटिंग कर तकडे जरा. फोटो केलं काय पाणी तो पण काढ, पावडे काढते बघूया तर सांगात पटेला तो फुलावर आता सहा शंभर माणूस हा हा ह्या बघ,
या बघा, पूर्णच्या पूर्ण झाड वाहत दिला.
हा ह्या आता पाठवल्यान का बघ, आवता आता बघ आता केवढा मोठा आता झाड
ए श्यामग्या गेळयो इलो गेळयो.
वीस झाडा कुसळतच येतो.
या लागतला, या कुटाक लागतला यो. अरे या कुटाक लागतला आता.
राजाला बोलत नाही तो.
ए उभ्या रावला, उभ्या रावला.
हा रोहित, फोटो काढून आमदारांक खासदारांका पाठव जरा व्हिडिओ.
एकदम हा पाणी दोन चार हजार इला ना पाणी.
तर मित्रांनो, हे बघा रस्त्यावर पाणी इला. लाल्याच्या काजी गेले हो. हे बघा पूर्ण रस्त्यावर पाणी आहे.